अग बाई अग बाई अग बाई अग बाई अग बाई
हो
अग बाई अग बाई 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 अग बाई अग बाई अग बाई.
ए
जानू विना रंगाच नाय, जानू विना रंगाच नाय, जानू विना रंगाच नाय.
हो रंगत नाही, रंगत नाही.
अग बाई अग बाई अग बाई,
वारे वा सका.
जानू विना रंगाच नाय, जानू विना रंगाच नाय, जानू विना रंगाच नाय.
म्हणून देवा धर्मावरच मन उठलं, नाच तमाशाला पोरग पळतच सुटलं.
आहा
देवा धर्माचे माणसं म्हणल्यावर कोणी ऐकणार नाही, पण हे कलियुगाचं वारतच आहे का?
ऐकिनाथ महाराज. हो.
मनी नाही भाव देवा मला पाव.
आहा
देव पावण्याकरता विद्ये भक्ती पाहिजे.
भक्ती पाहिजे.
काल परवा आमच्या इकडे एक म्हातार मेलं, काय सांगावं,
हा
मारा पुचकल.
Switch off.
Switch. हा हे नव्हते हे ना आपल्याला पाहिजे हातावर खानू क्रिया.
बदमास कुठला की स्विच ऑफ झाला, काढू का तू स्विच? अरे मेलं म्हणाव.
हो
स्विच ऑफ पडलं म्हणतात त्याला.
मेलं महाराज,
त्याला
वायर आपले लांब नाहीत.
आधीच सांगू बरोबर वाटणार शिट्या मारा.
हे घाबरे ह्या मायची नकटी तू कांदा किचकिल किचकिल नाक.
अरे
काऊन कांदे भेटत नाही.
अगं स्विच ऑफ नाही, म्हातार मेलं म्हणाव.
मेल हो मेल.
मग त्याला
तो सर सर
स्विच ऑफ पडलंच म्हणतात महाराज.
अगं मेलं म्हणा, म्हातार मेल.
मेल.
मेराला पोऱ्यावर पोराला फोन लावला.
हा
हे माया होय. अरे माया म्हणून माया लढती मायाची फौज.
हो हो
झोपी गेलेल्याला कोणी उठीना आजची रातर, कोणी उठेना खरंच.
काही जणाला सासायचा त्रास आहे, काही म्हाताऱ्याला सुनायचा त्रास आहे, म्हणून इथं झोपायला आले आता. बरं,
झोपून पाहिल्यात त्या डोळ्याशी एक एकाही डोळ्यात.
डोळ फायना आता. तिनं म्हणत असतील माय रात्री माझ्या सुनन रासोळ मला झोप दिली नाही, आज तरी बरं झालं देवाच्या ठिकाणी समाधान झोप लागाली.
हा, एक डोळा लावून बघायला.
कोणी म्हणते माय त्या सासूचं मड बसू दे, तिने मला आज झोप दिली नाही, आज तर झोप लागाली देवाच्या दारी बुंदी खाऊन झोपलो.
खाली खाली रगडून आणि गेली बिघडून, खाली कुटकान पडली मुटका,
झोपा बस खाली रगडून गेली बिघडून.
गेली बिघडून, खाली कुटकान पडली मुटका.
सर म्हणून राजा भक्ती करायला निघाला. भक्तीला प्रसन्न झाले कोण? शंकर.
महादेव प्रसन्न झाले त्या राजाला.
आणि सांगितलं बाबा तुला कर्माचं काय धर्माचं, इथून पाच किलोमीटर अंतरावर
महादेवाचं मंदिर
महादेवाच्या मंदिराच्या मागे ग्रंथाची जुगडी,
करवंताच्या जुगळीमध्ये सोन्याची पेटी,
सोन्याच्या पेटीमध्ये एक
रूपवान बेटी
बेटी कोण होती हो? ज्या वेळेस मणिचूल पर्वत भालकी तालुका बिदर जिल्ह्यामध्ये महिलार नावाचं गाव, तिथं मणी आणि मलासूर दोन दैत्य माजले होते.
माजले होते महाराज.
माळकऱ्याच्या माळी तोडावं, ब्राह्मणाचे वेदने मोडावं, गायीची हत्या करावी, स्त्रियाचा छळ करावा.
महादेवाच्या पिंडी फोडावं.
त्या त्या वेळेस अत्याचार झाला. त्या त्यावेळेस देवानं अवतार धरले. अवतार धरीत असताना पार्वती माता माणसाच्या रूपात आली.
हा हा हा
जटेमधली गंगा बोलू लागली, लई दिवस गुप्त होतो प्रगट होईना की. तेव्हा जटेमधल्या गंगेला सांगितलं इंद्राच्या घरी जन्मशील धनगराच्या
मा इंद्रदेवाच्या घरची जन्मशील, लहानाची मोठी होशील.
आणि धनगराच्या घरी तेव्हा इंद्रदेवाच्या घरी कशी जन्मली नंदीग्राम?
हा
नांदेडच्या गंगेची सेवा केली कोण? इंद्रदेवानं.
हा
आणि गंगामाईला प्रसन्न करून घेतली आणि गंगामाई प्रसन्न झाली.
प्रसन्न झाली महाराज.
तेव्हा इंद्रदेवाच्या घरी कशी जन्मली? भक्ती केली. भक्ती केल्यावर भक्ती केल्यावर देव ठेवून घेत नाही. तुमची आमची भक्ती अशीच आहे, है की नाही?
हो महाराज.
म्हणून ओम नमो jaymalhar.
ओम नमो शिव मल्हार.
इंद्रदेवाला सुद्धा भक्ती करावं लागली. आपण तर माणसासारखी माणसं आहोत, है की नाही?
आपण तर माणसं हो, आपलं काय खरं नाही महाराज,
आपलं काय खरं आहे का हो? आपलं काहीच खरं नाही. तरी माणसाला एवढं गर्व अभिमान.
आपल्याला लय गर्व.
अरे गर्वानं वागू नको भल्या माणसा,
कोणता दिवस येईल कसा नाही भरवसा.
कोणता दिवस कसा येईल नाही भरोसा, हे की नाही?
हो,
अरे अभिमान धरू नको भल्या माणसा, कोणता दिवस येईल कसा
नाही भरवसा.
माझ माझ म्हणू नको, ऐक ना जरा,
घरदार माया सारे तुझा व्यर्थ पसारा.
कोण्या दिवशी यम यवन गळ्या पाडील फासा.
कोणता दिवस येईल कसा नाही भरवसा.
कोणता दिवस कसा येईल भरोसा नाही.
हो.
म्हणून देवानं सांगितलं या जन्मामध्ये दान, या जन्मामध्ये धर्म आणि या जन्मामध्ये देवाचं चिंतन आहे की नाही?
या जन्मामध्ये हो चिंतन, दुसऱ्या सोबत काही ना.
संसार प्रत्येक जन्मामध्ये आहे हो, पण देव देव या जन्मामध्ये आहे.
हो हो
डुकराचे आहे, मांजराचे आहे, कुत्र्याचे आहे,
तेव्हा संसार जमते.
संसार सगळ्या जन्मात आहे, पण देवदेव
फक्त या मनुष्य जन्मामध्ये.
देवाने सांगितलं याच जन्मी वर्गी करा आत्माराम,
संसार बंधन तोडा वेगी.
संसारी असावे असोनी नसावे.
हा भजन करावे बायकाचे. ये मला मागून म्हणाले बायकाचे मन म्हणाले.
होय बदमाश, अरे बायकाचे नाही बाबा, भजन करा बा, एकाचे पाय धरा,
हा एकाचे गाढवाचे, गाढवाचे म्हणाव काय पाय धरा म्हशीचे, गाढवाचे धरतात का पाय? म्हशीचे धरा बदमासा.
पाय धरा बा एकाचे, एकाचे पाय धरलं तर काहीतरी मिळत असतो.
हो
म्हणून मनी नाही भाव,
देवा मला पाव
पण राजा तुमच्या आमच्या शक्ती भक्ती केल्या नाही, एकनिष्ठ भावानं भक्ती केली हो ना.
केला नाही महाराज. हा त्या राजा मलगोंडा गावड्यानं
आणि भक्ती केल्यावर भक्तीला प्रसन्न झाले शंकराने सांगितलं हो.
शंकर प्रसन्न झाले आणि त्या ठिकाणी सांगितलं, राजा त्या चंदनपूरवाडीच्या डोंगरामध्ये
डोंगरामध्ये
एक सोन्याची पेटी आहे, ती पेटी घेऊन घरला जाय म्हणले बाबा.
हो
तेव्हा त्या ठिकाणी
आनंद झाला राजाला.
आनंद झाला राजाला. मग त्या राजानं काय केलं,
काय केलं हो?
तेवढा राजा त्या ठिकाणी चालत त्या ठिकाणी महादेवाच्या मंदिराजवळ गेला, हात जोडून नमस्कार केला. प्रार्थना ऐका कमलापती, तुमचे नाम राहो माझ्या चित्ती, हेच मागणे प्रीत्यान प्रीती, हे सांब सदा शिवारे.
बोल सदानंदाचा.
येळकोट गे.
माणसाबाईनं लावली नारदान कळग.
म्हाळसाबाईला लावली नारदान कळ.